Doctor DY. Patil Public School, Vita, CBSE robotics, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, अबॅकस, आधुनिक प्रशस्त science lab, science olympiad, NTSC, MTSC, NSSC scholarship परीक्षा व इतर स्पर्धा परीक्षांची तयारी. आठवीपासून फाउंडेशन कोर्स बॅच सुरू. IIT, JEE, NEET. नवीन व प्रशस्त इमारत, 50,000 स्क्वेअर फुटाचे भव्य मैदान, तायक्वांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत, गिटार, डान्स प्रशिक्षण. पाडव्याच्या शुभमुहूर्तावर प्रवेश घ्या आणि फीमध्ये 10% व पुस्तकावर 20% सवलत मिळवा. नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर दी खानापूर तालुका शेतकरी सहकारी खरेदी विक्री संघ लिमिटेड, विटा च्या आटपाडी येथील नूतन शाखेचा उद्घाटन सोहळा आयोजित केल्याची माहिती खरेदी विक्री संघाचे चेअरमन हेमंत अण्णा बाबर यांनी दिली. स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या नेतृत्वाखाली खानापूर तालुका शेतकरी सहकारी खरेदी विक्री संघाचे काम अत्यंत दैदिप्यमान असे चालू आहे. या संघाची शाखा आटपाडीला व्हावी ही स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांची इच्छा होती. येत्या गुढीपाडव्याला मंगळवार दिनांक 9 रोजी सकाळी 8:30 वाजता साधेपणाने या आटपाडीतील नूतन शाखेचा उद्घाटन सोहळा आयोजित करण्यात आला आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती आटपाडीच्या प्रशासकीय इमारतीसमोर ही शाखा सुरू करण्यात येणार आहे. दी खानापूर तालुका शेतकरी सहकारी खरेदी विक्री संघाने नेहमीच शेतकरी हिताचे निर्णय घेतले. शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी ही संस्था नेहमी कार्यरत राहिली आहे. सध्या युवक नेते सुहास बाबर यांच्या नेतृत्वाखाली व विद्यमान व्हाईस चेअरमन, सर्व संचालक मंडळ, सभासदवर्ग आणि सेवकांच्या मदतीने या संस्थेचे अतिशय चांगले काम सुरू आहे. या पार्श्वभूमीवर ही आटपाडी तालुका शाखा सुरू होत आहे. या शाखेचा उद्घाटन सोहळा साधेपणाने होणार असला तरी दोन्ही तालुक्यातील मान्यवर मंडळी तसेच शेतकरी वर्ग या उद्घाटन सोहळ्याला उपस्थित राहणार आहे. लक्ष्मण पाटील, 7 Star News, Vita.